नमस्कार, the home chef चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत उन्हाळ्यामध्ये थंडावा देणारा कैरीचे पन्ह. त्यासाठी इथे मी चार कैऱ्या घेतलेल्या आहेत. चारही कैऱ्या मी छान पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि त्याची तोंडं काढून घेतलेली आहेत. आता या कैऱ्या ज्या आहेत ते कुकरमध्ये टाकून आपण शिजवून घेणार आहोत. त्यासाठी दोन ते तीन शिट्ट्या आपण कुकरमध्ये ठेवून करून घेणार आहोत. कुकर जो आहे तो गॅसवरती आपण ठेवलेला आहे आणि दोन ते तीन शिट्ट्यांमध्येच कैऱ्या आपल्या छानशा शिजल्या जातील. आणि आता इथे पाहू शकता कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यानंतर कैऱ्या आपल्या छानशा मऊसूत शिजलेल्या आहेत. आता या कैऱ्या ज्या आहेत त्या आपण एका भांड्यामध्ये आधी काढून घेऊयात. आणि चारही कैऱ्या मी एका भांड्यात काढून घेतलेल्या आहे. आता कुकरमधलं हे कैऱ्याचं पाणी जे आहे ते आपण टाकून नाही देणार, त्याचा वापर पन्ह करताना आपण वापरणार आहोत, कारण कैऱ्या आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता कैऱ्या थोड्याशा गार झाल्या की चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपण त्याचा गर काढून घ्यायचा आहे. सगळा गर मी इथे भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता हा गर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. त्याच्यामध्ये इथे मी तीन वाट्या साखर घेतलेली आहे. आता साखरेऐवजी इथे तुम्ही गुळाचाही वापर करू शकता. त्याच्यातच वेलची पूड टाकायची आहे आणि चवीनुसार बडीशेपची पावडरही टाकायची आहे आणि हे वाटून घेऊ घेऊ आणि हा गर मी मिक्सरमध्ये छानसा वाटून घेतलेला आहे. पाहू शकता खूप स्मूथ पेस्ट झालेली आहे आणि हे भांड्यामध्ये आपण काढून घ्यायचं आहे. आणि इथे हे जे पाणी आहे ते कैऱ्याची साल धुतल्यानंतर निघालेलं आहे, तोही मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे आणि भांड्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये जे आहे ते कुकरमध्ये जे पाणी होतं तेही आपण याच्यामध्ये घालून घेणार आहे. छानसे याला ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे ज्या गुठळ्या असतील त्या विरघळल्या जातील. आता इथे पाहू शकता पन्ह जे आहे ते व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता आणखीही थोडंसं घट्ट आहे, त्यामुळे याच्यामध्ये पाणी आणखीही बसू शकतं. त्यामुळे थोडंसं गार पाणी आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आता पाणी आपण ॲड केलेलं आहे त्यामुळे साखरेचं प्रमाणही याच्यामध्ये कमी वाटेल, त्यासाठी साखरही थोडीशी आपण घालून घेऊयात, म्हणजे याचं प्रमाण जे आहे ते अगदी व्यवस्थित होईल. आता छानसं याला ढवळून घेऊयात, म्हणजे साखर जी आहे ती व्यवस्थित विरघळली जाईल. साखर जी आहे ती व्यवस्थित विरघळली गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता फक्त चारच कैऱ्यांमध्ये आपण किती पन्ह बनवलेलं आहे. आता हे ग्लासमध्ये मी तुम्हाला काढून दाखवते आणि कैरीचं पन्ह जे आहे ते पिण्यासाठी अगदी रेडी आहे. तुम्हाला हे कैरीचं पन्ह कसं वाटलं त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा तुमच्या प्रतिक्रिया. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. Thanks for watching.